नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजची भरती म्हणजे इंटेलिजन्स ब्युरो अंतर्गत 258 पदांची पदभरती निघालेली आहे. तुमची यामध्ये शैक्षणिक पात्रता फक्त ग्रॅज्युएशन कम्प्लीटवरती असणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला या जाहिरातीची संपूर्ण माहिती भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही अजूनपर्यंत इंडियन रेल्वे विभागामध्ये 8850 पदांची जी पदभरती निघाली आहे ती जर व्हिडिओ नसेल बघितली तर या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची सुद्धा लिंक देणार आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्कीच बघा. तर चला आजच्या भरतीकडे वळूया. तर सर्वप्रथम ही भरती इंटेलिजन्स ब्युरो ऑफ अंतर्गत निघालेली आहे, तुम्हाला जाहिरातसुद्धा दिसत आहे. तर बघा, पदाचे नाव असणार आहे सहाय्यक केंद्रीय गुप्तचर अधिकारी. याकरता पदसंख्या असणार आहे 258. बघा, अर्ज करण्याची पद्धती तुमची पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला शुल्क किती द्यायचे आहे? अर्ज करण्यासाठी शुल्क फक्त 100 रुपये असणार आहे. येथे कॅटेगरी वाईज किंवा कास्ट वाईज जास्त फी नाही आहे, सगळ्यांना सेम 100 रुपये फी असणार आहे. तर बघा, यामध्ये तुमची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? BE किंवा B technology, master degree in any university in regular college तुमचं कंप्लीट करणे आवश्यक असणार आहे. तर बघा की तुम्हाला सॅलरी किती भेटणार आहे. प्रति महिना तुम्हाला हा 44,900 पासून ते 1,42,400पर्यंत सॅलरी भेटणार आहे. तर बघूयात की तुमच्या डिग्रीनुसार आणि कास्टनुसार किती जागा तुमच्यासाठी रिक्त आहेत. तर बघा, computer science and information technology या दोन्हीही डिग्रीकरता UR कास्टसाठी 40 जागा, EWSसाठी 7 जागा, OBCसाठी 24 जागा, SCसाठी 13 आणि STसाठी 6 अशा मिळून 90 जागा रिक्त आहेत. इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन ज्यांचं याच्यामध्ये ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे त्यांच्याकरता UR या कास्टसाठी 74 जागा आहेत, EWSसाठी 14, OBCसाठी 44, SCसाठी 24, STसाठी 12 अशा मिळून 168 जागा रिक्त आहेत. तर बघूयात की अर्ज करण्याची स्टार्टिंग डेट काय असणार आहे. अर्ज करण्याची स्टार्टिंग डेट असणार आहे 25/10/2025 व अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 16 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तर सर्वप्रथम तुमचं 10वीचं सर्टिफिकेट, 12वीचं सर्टिफिकेट, त्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन कम्प्लीटचं सर्टिफिकेट, त्यानंतर तुमच्याकडे Aadhaar card, PAN card, photo, signature, caste certificate हे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असणार आहेत. या भरतीमध्ये भारतातील कोणताही व्यक्ती कोणत्याही राज्यातला फॉर्म भरू शकतो. मेल अँड फिमेल दोन्ही कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी Application Link आणि जाहिरातीची ऑफिशियल PDFची लिंक दिली आहे. मित्रांनो, जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणार आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझे व्हिडिओ बघतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा.